बघ आता जोपर्यंत गंमत होत नाही तोपर्यंत भाऊ इथंच
ते ठेवायचं.
बघ ना.
किती वाजले?
इथंच बसून राहणार आता. गंमत खायची ना? हा बब्या, गंमत खायची ना बब्या? हा, उठतच नाही आता. नाही, अवघड आहे पोराचं. बनतंय बनतंय, थांब. होय, चालूच आहे, चालू आहे. उठतच नाही इथून झाल्याशिवाय आता, गंमत झाल्याशिवाय किचनमधून. हा असला शहाणा आहे हा. बसूनच राहणार इथं बब्या, बसून राहणार तू इथं. गंमत होई पण बसून राहणार. बरं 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 बरं, बसून राहा, बसून राहा. हा, बसून राहा, बसून राहा. नाही तूच बनव. ये वर चढ. जोपर्यंत गंमत बनत नाही तोपर्यंत भाऊ उठत नाही इथला, है ना बाबा? होय, गंमत बनते आता.
इकडे.
काय उठत नाही तिथून.
थोड्या वेळ.
थांब थोड्या वेळात बाबा देतो. हालतच नाही हा इथून, लई चॅप्टर आहे. हो ना.
चला.
हो हो.
भगवान झालं.
हो हो. मानलं भाऊ तुला, खरंच हात जोडले तुला. बघितलं का? अरे होतंय ना मग. थांब की जरा. तो उठतच नाही आता इथून, जातच नाही बाब्या. अरे होत नाही, मी पण इथं, तू पण इथं. हां हां हां, काय म्हणतोय? होतंय ना मग. बस इथं, इथं बस, बस इथं, बस बस, ये. व्यायाम करून घे थोडा. हां हां, हो, व्यायाम करून घे. हा, होतंय तोपर्यंत. ये मग वरच बस. ए, किचनवर ये. <laughs> बबड्या, झालं झालं, <laughs> आलाच. ये ये, वरती बसतो का? इथं इथं किचनवर बस. हो काय हो, इथं इथं बस होईपर्यंत. हो. <laughs> फक्त याची समजूत काढायची आहे ना म्हणून एवढं चाललंय बरं का. हा, नाव का नाव? ये इथे इथे चल. किती चॅप्टर आहेस रे तू खरं? मांजर म्हणून तू आहे का कुठलं अँगलनी मांजर वाटतोय का? काय हिरो आता बोलाय माघारी ना Babdya. <laughs> बघितलं का? इकडे इकडे, हे इकडे. हा काय मग होतंय की आता तुझ्यासाठीच केली ना गंमत. हो काय हो, आम्ही येडे आहेत का? ए बाब्या थांब आता, थांब आता, गार होते झालंच. हा इथं बसून राहा, झोपून राहा इथं. इथं झोप, झोप की इथं झोप खाली. हा झोप. किती वाजलेत? 12 वाजून 12 मिनिटांनी तुला आठवतंय गंमत खायची म्हणून रात्री. सारे हट्ट पूर्ण करून घेतो एकदा, आहे ना? ए हिरो Babdya, बघितलं काय? थांब की जरा 2 मिनिट. मग थांब म्हणलं ना तुला, मी ती देतोय ना. त्या बघ हटकून करतो काय? अरे देतोय की, ते बघ तुला 2 मिनिटं थांब म्हणतोय, तसंच तसंच करते, पाडूनच घेतोय खाली, त्यातच द्यायची की. थांब जरा, थांब, देतोय देतोय. काय करायचं पोराला, एवढं जपावं लागतं यांना. मांजरं म्हणून नाही, यांना लेकरं म्हणून जपावं लागतंय. लय अवघड विषय आहे ना बाबा? हो बाई शंभू बघ झालं, थांबा, झालं झालं, 2 मिनिटात होतंय. नाही अवघड आहे पोरांचं काम आहे, है ना बाब्या? ए राजा, आणि याच्या अचानकच लक्षात येतं, कधी पण लक्षात येते अचानक याच्या, त्यावेळेस मागतं येऊन. ते पोरगी एक नंबर येते, एक नाही दोन नाही, तिला माहिती सारं जागा भेटते म्हणून, है ना शंभू? कसा पसरून राहतो हे, असा झोपून राहतो हा.
किचनमधून हलतच नाही तो. त्याला जर पाहिजे असेल तर खाल्ल्याशिवाय बनवल्यास त्यासमोर बनवावं लागते. बबड्या, चल उठ आता. हां, झालं आता, चल चल उठ की. झाले की गंमत आता, झालं झालं, चल उठ चल. हां.